आपण कृपया त्याचं कौतुक करायचंय.
दोन्ही नावेलेले पैलवान त्या भागातले आणि इकडे कुस्ती दोघांचे महाराष्ट्राला मिळाला, त्यांचे पालक इथं हजर आहे. तिकडे निखिल मानेची कुस्ती सुरू झाली ओंकार मिसाळ बरोबर लढण्याची आईट आणि बघा. नॅशनल चॅम्पियन पैलवान गणेश हरगुडे यांच्यातर्फे पैलवान निखिल कदमला पाचशे रुपयाचं बक्षीस, एक हजार रुपयाचं बक्षीस. मिलिंद नाना हरगुडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे लोकप्रिय संचालक यांच्यातर्फे निखिल कदमाला एक हजार रुपयाचं बक्षीस. सचिन अप्पा ढोरे आखाडा कमिटीचे अध्यक्ष, ओंकार सेठ शिंदे एक हजार आणि संजय तनपुरे राष्ट्रीय पैलवान पंकज हरपुडेंचा पट्टा मामासाहेब कुस्ती केंद्र संकुल पुणे कात्रज टाळ्या करा. जामखेडचा पोरगा इथं उड्या मारला नाही, दोन उड्या मारून जावे संजय परत एकदा बघा जरा. शाबास, याला करंट म्हणतात. आले वाले
यानंतर एकाहत्तर हजार रुपयाचा इनाम
पंढरीनाथ अण्णा पठारे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी यांच्यातर्फे पैलवान निखिल कदमला दोन हजार रुपये.
या ठिकाणी. यानंतर होणारी कुस्ती पैलवान अक्षय मदने मामासाहेब मोळतालीम विरुद्ध पैलवान रोहित जवळकर. पैलवानांना विनंती, चेटी लगोट करून आखाड्यामध्ये यायचंय. कुस्ती लावण्यासाठी दानशूर व्यक्तिमत्व केसनंद गावचे माजी सरपंच आमचे बंधू तानाजी केरबा हरगुडे पाटील, उद्योजक गोविंद ज्ञानोबा हरगुडे पाटील, उद्योजक पैलवान निवृत्ती गुलाब हरगुडे पाटील, विष्णुपंत बाजीराव सातव, त्याचप्रमाणे युवा उद्योजक विकास विलास हरगुडे पाटील या सर्व मान्यवरांना विनंती, आपण आखाड्यामध्ये यायचे.
चंद्र चंद्रकांत सोनवणे साहेब यांच्यातर्फे निखिल मानेच्या आणि ओंकार मिसाळच्या कुस्तीला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. आणि हे निखिल कदमाला कोण दिलंय? सचिन अप्पा ढोरे एक नंबरचं दोन लाखाचं बक्षीस देणारा एक दानतदार माणूस यांच्यातर्फे निखिल कदमाला पाचशे रुपयाचं बक्षीस. या कुस्ती मैदानचे शिल्पकार जे जनमानसामध्ये मिसळून या केसनंद गावाला आकार मिळावा यासाठी सर्वांच्या आधारवर सन्मान्य मिलिंद नाना हरगुडे एक विनयशील आणि नम्र निष्कलंक चरित्र संपन्न आणि धवलक्रांती व्यक्तिमत्व यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेला. नानांचा मी मनापासून आभारी आहे.
पैलवान रोहित जवळकर आखाड्यामध्ये या. या ठिकाणी पैलवान अक्षय मदने आलेले आहेत.
अक्षय मदने आलेला रोहित जवळकर या आणि त्या कुस्तीचे पाहुणे तानाजी केरवा हरगुडे, गोविंद ज्ञानोबा हरगुडे, निवृत्त गुलाब हरगुडे, विष्णुपंत बाजीराव सातव, विकास विलास हरगुडे हे पाहुणे आखाड्यात येतील. कसा आहे, काय तब्येत आहे, करा की टाळ्या ह्या तब्येतीला. वाटत नाही का असले एखाद्या घरात असावं, नुसतं चोकोबार आणि सँडविच आणि बर्गर. मला बोलासाठी आणलंय. गोळी माझी कडू पण गुण नक्की येतो. इंग्लिश मध्ये एक म्हणा, a good father better than hundred teachers. मिसाळनं कब्जा घेतला निखिल मान्याचा, एका आगीला वाघानं धरून ठेवला. गायकवाड वाजता कौतुक आहे तुमचं. निखिल मान्या दोन मिनिटाच्या वर जाऊच देत नाही कुणाला. कुस्तीतला जादूगार आहे तो. चंद्रकांत सोनवणे एक हजार रुपये निखिल मानेच्या कुस्तीवरती आणि सचिन अप्पा हरगुडे सॉरी सचिन अप्पा ढोरे पाटील यांच्यातर्फे दोन हजार रुपये. याला म्हणतात दान. निखिल कदम बक्षीस घेऊन जावा की माझ्याकडे तुमचं पाचशे रुपये बक्षीस राहील.
हॅलो, ही कुस्ती लावण्यासाठी पाहुणे म्हणून डेरणे गावचे माजी सरपंच
रोहित जवळकर
शिवानंद वाळके, शिवाजी नाना वाळके आणि त्यांच्या समवेत त्यांनी कुस्ती लावण्यासाठी जायचे पाहुण्यांनी.
कर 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 शाबास.
सर कुस्ती इकडे घ्या ती. हा, या ठिकाणी ज्यांचं या कुस्ती मैदानाला मार्गदर्शन असतं असे आदरणीय राम सारंग सर कोल्हापूरवरून या ठिकाणी आपल्या मैदानासाठी येत असतात. गेले तीन वर्ष ते या ठिकाणी येतात आणि आपल्याला पृथ्वीराज पाटील सारखा पैलवान आपल्याला देऊन जातात. या ठिकाणी मी सरांना विनंती करतो, आपला केसनंद ग्रामस्थांच्या वतीने, आखाडा कमिटीच्या वतीने आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी आपण समोर यायचंय. नाही मान्यवरांना विनंती करतो, आपण आखाड्यामध्ये यायचंय, आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
गोविंद हरगुडे हरिभक्त पारायण, संत कृपा झाली आणि इमारत फळ आली. गोविंदजी हरगुडे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या वक्तृत्वाचं, माझ्या शब्दांचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेला. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर, एक यशस्वी पैलवान, ते यशस्वी मार्गदर्शक, अशा कर्तृत्ववान महापुरुषाचा सन्मान. ओ हो ओ शाबास, काहीतरी घडतंय. काय झालं?
आणि गायकवाड वस्तादांचा पट्टा मिसाळ पैलवान निखिल मानेवरती मात केली.
या ठिकाणी
बांगडी बांधली.
आदरणीय सरांचा.
नॅशनल चॅम्पियन गणेशजी हरगुडे पैलवान यांच्यातर्फे.